गॅस दरवाढीच्या विरोधात मी इथलं आंदोलन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज इथं आम्ही भोपळा आंदोलन केलंय. काल जे बजेट माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काल जाहीर केलेलं बजेट आहे, ते महाराष्ट्रातल्या जनतेला ते बजेट म्हणजे भोपळा दिलाय. तो या अर्थानं भोपळा आहे की नुसत्या घोषणांचा पाऊस पडला गेला. हे जे मिंदे सरकार आहे ते महागाईवर बोलायला तयार नाही, ते सरकार गॅसच्या दरवाढीवर बोलायला तयार नाही. पंचामृत अर्थसंकल्प असं हे फडणवीस नाव देत आहेत. तिकडं केंद्रामध्ये मोदी साहेब अमृतकाळ अमृतकाळ म्हणतायत, हे बजेटला नाव देतायत की आमचं पंचामृत आहे. अरे अमृताचं कुठं नाव घेताय? महागाई तुम्ही एवढी वाढवली की माणसांना, जनतेला विष खायला पैसे नाहीत, विष खायला इथं आज पैसे नाहीत आणि पन्नास रुपयांनी तुम्ही गॅसची दर वाढ केली गेली. व्यावसायिक जे गॅस आहे त्याचे साडेतीनशेने केले गेली. आज एवढे मोठे दर वाढले, याच्यावर हे मिंदे सरकार चकार शब्द काढत नाहीये. हे अत्यंत काय म्हणूया असंवेदनशील सरकार आहे, गोंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे. ते काय म्हणताय बजेटमध्ये की सहा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देऊ. मला सांगा, हिशोब करा, वर्षाचे सहा हजार, महिन्याचे किती झाले? पाचशे रुपये. पाच ते सहा जण कुटुंबामध्ये असतात. तुमचा जर गॅसचा दर जर तुम्ही अकराशे रुपये टाकी करता, पाचशे रुपयात काय येतं फडणवीसजी, मिंदे सरकार काय येतं? याचा निषेध करण्यासाठीच आमचं हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला आघाडीचं आंदोलन आहे.